तालिबान्यांनी परवाच फतवा काढलाय की आता फक्त एवढेच डोळे दिसले पाहिजेत, एवढेच नाही आता एकच डोळा दिसला पाहिजे, असाही फतवा त्यांनी काढलेला आहे. असे फतवे काढून आपली कुटुंब रचना उद्ध्वस्त करण्याचा डाव या आक्रांतांनी आणि काही जेहादी मुस्लिमांनी केलेला आहे. त्यामुळे कुटुंब ही जबाबदारी आणि स्त्रीची भूमिका ही फार महत्वाची आहे, कारण की स्त्रीला नासवलं तर संपूर्ण कुटुंब नासवतं. त्यामुळे अशा प्रकारचे अतिरेकी विचार आपल्याला थांबवायला पाहिजे. आपण विचारलं पाहिजे आपल्या मुलीला, जेव्हा तिला नवीन मोबाईल येतो, जेव्हा तिला रिचार्ज होतो, आपण विचारत नाही. आपण लक्ष ठेवलं पाहिजे आपल्या मुलीवरती, ती काय करतात. हे आपलं एकट्याचं काम नाही, तर हे समाजाचं काम आहे. समाजाने जागृत झालं पाहिजे. पहिल्यासारखं राहिलं नाही हो. एखाद्याची मुलगी एखाद्यावर दिसली ना, तर ते घरी जाऊन सांगायचे, बाबा तुमची मुलगी त्यावर दिसली. आता काय म्हणतात, मला काय त्याचं, त्याची मुलगी जाई ना का. पण ही भावना अत्यंत चुकीची आहे. ह्याच्यामुळे आज त्याची मुलगी जाईल, उद्या तुझी जाणार नाही कशावरून? या समाजानं दक्ष राहिलं पाहिजे. लव जिहाद सारख्या आणि कौटुंबिक या सर्व व्यवस्था उद्ध्वस्त करणाऱ्या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे. त्यामुळे मुलींना वाढवताना दुर्गा मातेसारखं वाढवा. मुलींना वाढवताना त्यांना लाठीकाठीचं प्रशिक्षण द्या. मुलींना वाढवताना लव जिहाद सारखे विषय त्यांना शिकवा. मुलींना वाढवताना सांगा की मुलगा बघ, पण IPS बघ, कलेक्टर बघ, IAS बघ, निदान PSI तरी बघ, निदान गव्हर्नमेंट सर्वंट बघ, किंवा एखादा चांगला उद्योगपती तरी बघ. एखादा छपरी, दररोज कामाला मोलमजुरी जाणारा ड्रायव्हर असल्या म्हणून आपण पळून जातो आणि शेवटी तुमचंही तो सत्यानाश करतो. अतिशय गंभीर अवस्था आहे. त्यामुळे कुटुंब प्रबोधनामध्ये लव जिहाद हा विषय हा भयंकर असून, आणि मला तर आश्चर्य वाटतं की आज मी या गावात राहतो की बरेच शेतकरी मुलं आहेत, चांगली संपत्ती आहे, सधन आहेत, धडधाकड आहेत, घरचं चांगलं आहे, एक पाहुणे पाहिजे चांगलं आहे, सगळं ओके आहे हो. पण मुलगी म्हणते नाही, तो मला आवडत नाही, तो कामाला कुठे आहे. आज शेतकऱ्याची मुलं खरोखरच चांगल्या चांगल्या स्थितीत आहेत, चांगल्या वातावरणात आहेत. शेतकरी असा एकमेव व्यक्ती आहे जो एखादा पाहुणा आला ना, त्याला भरपेट घालून निरोप देऊन चांगला पाठवतो. आज तुम्ही शहरामध्ये पगारदार आहे त्याकडे जावा, तो नाश्त्यावरती चहावरतीच भागवतो. त्यामुळे मुलींना माझी विनंती आहे की शेतकरी जरी नवरा असेल तर तो करा. तो करायच्या ऐवजी तुम्ही आई बापांना सांगता माझ्या अपेक्षा अशा आहेत, आणि आई वडिलांची अपेक्षा अशा झाल्या की नोकरदार पाहिजे, पगारदार पाहिजे, मुंबई पुण्यावाला पाहिजे. पण मुंबई पुण्यावाला नवरा हा तुमच्या लेकीची चांगली काळजी एवढी घेणार नाही जेवढी शेतकरी पुत्र घेऊ शकतो.
त्यामुळे आपली मुलगी देताना शेतकऱ्याला द्या, जेणेकरून ती 100% सुखात आणि आनंदात नांदेल. बरीच मुलं आज विवाह व्हायचे आहेत, त्यांचे बाकी आहेत, परंतु मुलींच्या वडिलांच्या आणि खास करून आईंच्या हट्टापायी आज मुलींची लग्न रखडले तर मुलांची रखडलेत. शेतकरी नको असं म्हणतात. आज बऱ्याच वेळा चांगल्या चांगल्या शेतकरी घरातील बायका आजही शेतात जात नाहीत, पूर्वी जात नव्हत्या. तुम्ही तुमच्या जर मुलीने शेतकऱ्यावर लग्न केलं याचा अर्थ तिला शेतात जावं लागतं असं नसतं, परंतु शेती जगली पाहिजे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारत कधी जगेल तर शेती जगेल, आणि शेतकरी पुत्राशी लग्न झाले तर शेती कशी जगेल हो? त्यामुळे माझं एकही आव्हान आहे की तुम्ही जर शेतकरी पुत्र, शेतकऱ्याचा मुलगा चांगला असेल तर गाडी राहू द्या, सर्व्हिस राहू द्या, पगारदार राहू द्या, परंतु त्या शेतकरी पुत्राशी जरूर लग्न केलं पाहिजे, जेणेकरून आपली मुलगी डोळ्या दाखत सुखात, आनंदात आणि चांगल्या वातावरणात राहील. आणि या सगळ्या गोष्टीचा आणि ही सगळ्याची जबाबदारी आहे. मी जरी बोलत असेल तर आज ती प्रत्येकाची जबाबदारी आहे की ह्या गोष्टीचं पालन करणं, अनुसरण करणं आणि सांगणं. त्यामुळे हा प्रबोधनाचा विषय आहे. बऱ्याच वेळा पाहिच पाहुणे म्हणतात, काय करतो शेतकरी, नाकं मुरडतात. अरे त्याला लाज वाटली पाहिजे नाकं मुरडणाऱ्या. संध्याकाळी जी ज्वारीची भाकरी खातोस ना, संध्याकाळी जी गव्हाची पोळी खातोस ना, चपाती खातोस ना, किंवा जे कालवण खातो ते कोण बनवतो रे? तो शेतकरी राजाच बनवतो. आणि त्याने उगवलेलं पीक तू संध्याकाळी ते सेवन करतो आणि त्याला नावं ठेवतो. ही मानसिकता आपण सगळ्या लोकांच्यातून काढवली पाहिजे, कारण शेतकरी हा देशाचा खरोखर राजा आहे आणि आज त्यांच्या मुलांची अवस्था अशी भयानक आहे. त्यामुळे हा एक कुटुंब प्रबोधनाचा विषय आहे की हो, मी करेन शेतकऱ्यांशी लग्न, काय अडचण आहे, राहेल त्या सुखामध्ये, काय अडचण आहे. शेवटी तुमच्या मुलीचे पाय जर मातीत राहिले ना तर तिची नाळ ही मातीशी जोडली जाईल. आणि ती असा वायातपणा किंवा वायफळपणा आज बघतो ना, शहरामध्ये बघतो, इतर ठिकाणी बघतो, नवरा कामाला जातो आणि त्यानंतर बऱ्याच अशा काही आहेत की काय दिवे लावतात. मी सगळ्याचं वर्णन करत नाही, परंतु आज या देशाला कुटुंब प्रबोधनाची अत्यंत आवश्यकता आहे. हा देश आज वेगळ्या उंचीवरती नेला आहे. हा देश आता सक्षम होतोय. 3 ट्रिलियन इकॉनॉमी, आज जगात तिसऱ्या नंबरची इकॉनॉमी आपली होणार आहे. आणि याचा जर कणा असेल तो नक्कीच तो शेतकरी राजा आहे. आपण सगळे आहोत, पण नुसते पैसे असून भागणार नाही. सुख समृद्धी ऐश्वर्याबरोबर मानसिक आणि शारीरिक समाधानी पाहिजे. घरात आल्यानंतर घर जर सुखी नसेल तर किती पैसा असू द्याल, त्या पैशाला शून्य किंमत आहे.
आणि जर सुखी आणि समाधानी राहायचं असेल तर प्रत्येकाने आपल्या रागावरती, मत्सरावरती, क्रोधावरती, कामावरती, मोहावरती, सगळ्यावरती कंट्रोल केलं पाहिजे. आणि सुखी घर, समाधानी घर, भले पैसे कमी असतील, भले चारचाकी गाडी घरात नसेल, पण ते जर घर हसरं असेल, आनंदी असेल, यापेक्षा जीवनात काय पाहिजे? आनंदी घर, हसरं घर, चांगलं घर हीच आयुष्याची गुरुकिल्ली आहे. आणि ते मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि बराच वेळा मी बघतो ना की एखाद्याचं बरं वाईट झालं की लोक नावं ठेवतात. मला वाटतं लोकांनी चांगल्या चर्चा केल्या पाहिजेत, पॉझिटिव्ह चर्चा केल्या पाहिजेत. त्यामुळे या सगळ्याचा उहापोह करताना कुटुंब प्रबोधन या विषयात मला जे लव जिहादबद्दल सांगायचं होतं, अनेक शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न रखडलेत, त्यांना मुली मिळत नाही, चांगली मुलं आहेत, क्वालिफाय आहेत, तरी शेतीशी मातीशी एकनिष्ठ आहेत, त्यांची लग्न होत नाही. यासाठी मला हितगुज आणि संवाद साधायचा होता. कुटुंब प्रबोधन सारखं असं आयाम आहे जे लोकांना आज त्याची गरज आहे, आत्मविश्वास देणारा आयाम आहे. आणि जर कुटुंब चांगलं असेल तर आपण कुठलंही उद्दिष्ट ध्येय गाठू शकतो. कारण की ज्या घराची स्त्री त्या पुरुषाच्या पाठी उभी असते ना, तो पुरुष अटके पार झेंडे गाडू शकतो. त्यामुळे कुटुंब जगलं तर समाज जगेल, समाज जगलं तर गाव जगेल, गाव जगलं तर जिल्हा जगतो, जिल्हा जगलं की राज्य जगतं, राज्य जगलं की राष्ट्र जगतं. आणि आपला हा भारत देश जगला तर तो वसुधैव कुटुंबकम या संज्ञेमध्ये तो संपूर्ण जगाचं स्वागत करतो. या जगाला मार्गदर्शन करणारा कोण असेल तर हा भारत देश आहे, तो आजही करतोय. आणि आपली कुटुंब व्यवस्था आजही सगळ्या जगात सल्यूट करण्यासारखी आहे, मान्यता देण्यासारखी आहे. त्यामुळे तुम्ही माझं हे संपूर्ण विवरण कुटुंब प्रबोधनाचं ऐकून घेतलं आणि तुम्ही शांत चित्तानं याचं स्मरण करा, कारण की मी बोललो तुम्ही ऐकलं सोडून दिलं नाही. ह्याचं आपण विवेचन केलं पाहिजे, हे जे काही मी सांगितलंय त्याच्याबद्दल विचार केला पाहिजे, कारण की बोलणं.